आता हे बघा, तुमच्या इकडची भोगीची भाजी मला नाही माहिती कशी लागते, पण आमच्या इकडची भोगीची भाजी एवढी भारी लागते ना की संक्रांत नसली ना तरी पण तिला बनवून खाऊ वाटतं. तर हिला बनवायला सगळ्यात पहिलं ते एक वाटण तयार करावं लागतं. आता वाटणासाठी घ्यायचं हिरवी मिरची, लसूण, भाजलेले शेंगदाणे ती आणि थोडंसं मीठ आणि थोडंसं पाणी टाकून याचं चांगलं वाटण करून घ्यायचं. आता लगेच गॅसवर एक कढई मांडायची आणि तिच्यात टाकायचं तेल, जिरे, वालाच्या शेंगा, वांगे, हरभरे, बीन्स, बटाटा, मटर, शेंगदाणे, गाजर, बिबे, ऊस, बोर, पेरू आणि थोडीशी हळद टाकून चांगलं याला मिक्स करून घ्यायचं. आता याच्यावर पाच मिनिटं झाकण ठेवून भाज्यांना चांगलं शिजून द्यायचं आणि एकदा की भाज्या शिजल्या मग त्याच्यात हे वाटण टाकून द्यायचं आणि उरलेल्या वाटणामध्ये थोडंसं पाणी टाकून ते पण भाज्यात टाकून द्यायचं आणि परत झाकण मांडायचं आणि भाज्यांना अजून चांगलं शिजून द्यायचं. आता भाज्या थोड्या शिजल्यावर थोडंसं मीठ टाकायचं आणि परत चांगल्याला हलवून घ्यायचं. मग भाज्या चांगल्या शिजल्यावर हळूहळू त्याचं पाणी आटून जातं आणि भाजी बनून जाते. भाजी बनल्यावर लगेच दोन भाकऱ्या थापून घ्यायच्या आणि लगेच जेवायला बसायचं. काय सांगू तुम्हाला, ही खायला तर एवढी टेस्टी लागते ना की वाटतं की रोज रोज बनवून खावायला. तर तुम्ही पण या संक्रांतला असली भोगीची भाजी एकदा नक्कीच बनवून पहा आणि तुमच्याकडे पण आमच्यावानीच भोगीची भाजी बनवतेत का हे कमेंटमध्ये सांगायची मला अजिबात विसरू नका.